आणि पोलिसांना कॉल के, केला पण मी काही माझ्या मनाने कॉल केला नव्हता सरपंचांनी स्वतः सांगितलं होतं की आता बंद होत नाहीत भोंगे तर तू कॉल कर पोलिसांना आणि सांग म्हणून मग मी सगळे पर्याय हे करून ग्रामविकास अधिकाऱ्यांना पण कॉल केला कुणाचाच रिस्पॉन्स मला काही भेटला नाही आणि भोंगे काही बंद होत नव्हते आणि माझी त्यांना विनंती एवढंच होते की तुमचं काय जे असेल ते कार्यक्रम तुमचा सुरू राहू द्या फक्त आवाज कमी करा मी त्यांना बंद करा अशीही त्यांना विनंती केलेली नव्हती तुम्ही आवाज फक्त कमी करा एवढं सांगितलं होतं मग त्याच्यावरती मग ते मी पोलीस स्टेशनला कॉल केला आणि पोलीस मदत मिळाली ते भोंगे बंद करण्यात आले दुसऱ्या दिवशी तो खूप साऱ्या लोकांना घेऊन इथं दारात आला आई वडिलांना माझ्या दमदाटी केली आणि मला पोलिसांची मदत मिळाल्याच्या नंतर सकाळी माझ्या दारात येऊन बसले माझ्या आईवडिलांना दमदाटी केली की तुमच्या मुलीने कशामुळे फोन केला पोलीस स्टेशनला आणि माझ्या आई वडिलांकडून अक्षरशः माफी मागून घेतली त्यांनी आणि त्याच्यानंतर माझ्या घराच्या समोर एक महिन्याच्या आतमध्ये तीन पिठाच्या गिरण्या ग्रामीण पंचायतच्या के सुरू केल्या आणि त्याच्या आवाजामुळे मला मायग्रेन झालं मायग्रेनच्या त्रासाने मी त्रासून गेले धुळीची एलर्जीमुळे मला नाकाने श्वास व्यवस्थित घेता येत नव्हता सारखं म्हणजे मला ॲलर्जिक सर्दी सर्दी पण झाली होती हा सगळा प्रकार घडलेला आहे यात किती लोकांना तुम्हाला मारहाण केली त्यामध्ये काही महिला होत्या का आणि आता त्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला का पुरिसाकडून कसं तुम्हाला सपोर्ट मिळतो मला मारहाण करणारे फक्त पुरुषच होते ते तुम माझ्यावर सोळा मार्च पासून पाळत ठेवून होते सतत मी घरातून बाहेर निघताना माझा पाठलाग करत होते माझ मी अगदी त्यांच्या गेले होते आणि चौदा तारखेला मी माझ्या शेतात गेले होते आंबे आणण्यासाठी कैरे आणण्यासाठी तर त्यांनी मला अचानक येऊन घेर घालून मला इतकी मारहाण केली इतकं मारलं मला कि मी बेशुद्ध पडले आणि बेशुद्ध पडल्याच्या नंतर मला काही माहित नाही त्याच्यानंतर पोलिसांनी मला दवाखान्यात नेलं मला पालकमंत्र्यांना एवढं सांगायचंय की बीड जिल्ह्यामध्ये असे प्रकार सतत घडत आहेत याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आज माझ्यासोबत घडले आणखी कुठल्या मुलीसोबत घडू शकते काही आणखी गैरप्रकार माझ्यासोबत घडू शकत होता तरी मला त्यांनी एवढं म्हणजे हरॅश केलेले त्या दिवशी एक मुलीला येऊन घेराव घालून दहा लोकांनी ओढाओढी करणं वगैरे हे योग्य नाही आणि माझ्या पाठिंबाचा जो भाग आहे पूर्ण इथं पायापर्यंत कुठेही जागा शिल्लक नाही त्यांनी मारलं नाही अशी हे खूप मोठा अन्याय आहे माझ्यावरती आणि माझं पूर्ण कुटुंब याच्यामध्ये खूप दहशती खाली आहे आणि माझ्या कुटुंबालाही मारण्याच्या ते धमक्या देत आहेत मला खूप त्रास देत आहेत ते लोक मी कुणाला काही वाईट बोलले नव्हते मी माझ्या कायदेशीर मार्गाने जात होते तरी पण मला मारले मी मेलेच असते त्या दिवशी आणि माझा खून करण्याच्या उद्देशानं मला मारलेलं आहे त्यांनी <laughs> तर यांच्यावर यांच्यावर <laughs> कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि यांच्यावर मकोका लावण्यात यावा आणि